हे बघा मी काय बनवलंय. आली ना शाळेची आठवण. शाळेच्या बाहेर मिळणारे हे असे सुखे गुलाबजामून, मस्त साखर लावलेले लाल चुटूक गुलाबजामून, कुणी लाल बोरं म्हणतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही रेसिपी करण्यासाठी बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या, म्हणून मी 3-4 वेळा प्रॅक्टिस केली आहे बरं का प्रमाण शोधण्यासाठी, आणि परफेक्ट रेसिपी आज तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझी आई हे असे गुलाबजामून अजिबात खाऊन द्यायची नाही शाळेत असताना, कारण ती म्हणायची त्यात खूप रंग असतो, अजिबात खायचं नाही. आणि मी खायला गेले की तीच बरणी मला जास्त आकर्षित करायची, मस्त असं लाल दिसतात ना त्यामुळं. आणि आमच्याकडे 50 पैशाला 5 असे हे गुलाबजामून मिळायचे. तुमच्याकडे किती रुपयाला मिळायचे हे मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या काही शाळेच्या बाहेरील गोड आठवणी असतील तर ते सुद्धा मला लिहून कळवा. आणि तुमच्याकडे या गुलाबजामुनला काय म्हणतात हे सांगा. आणि हा व्हिडिओ मी बऱ्याचदा ट्राय करून बनवला आहे, तुम्हाला परफेक्ट रेसिपी बघायला मिळणार आहे, तुमच्या मुलांना खायला घालायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शाळेच्या आठवणींसाठी एक लाईक जरूर करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत हे तुम्हा सगळ्यांना समजलेलं आहे. आज आपण करणार आहोत शाळेच्या बाहेर मिळणारे ते लाल सुखे साखर लावलेले गुलाबजामून. आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटतं की ही कशी बनत असेल रेसिपी काय माहिती, आणि आता ती कुठे मिळत नाही, तर मग खावीशी वाटल्यावर काय करायचं. तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला अगदी लहानपणीची आठवण जागी होणार म्हणजे होणार. तर यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप तांदूळ. कोणताही जुना तांदूळ घ्या, रेशनचा पण चालेल. 1 कप तांदळासाठी आपल्याला लागणार आहे पाव कप उडदाची डाळ, अर्धा ते पाऊण टीस्पून बेकिंग पावडर आणि लागेल खाण्याचा लाल रंग. त्याचबरोबर आपल्याला पाक करायचा आहे, त्यासाठी इथं आपण घेतली 1 कप साखर आणि थोडीशी साखर वरून पेरण्यासाठी लागेल. चला, साहित्य बघितलं, आता आपण सुरू करूया. तर इथं आपण हे तांदूळ घेतले होते. कुठलाही जुना तांदूळ घ्या, रेशनचा तांदूळ पण चालेल, स्वच्छ निवडून घ्यायचे. यामध्येच आपण घालूयात ही उडदाची डाळ. आता याचा रेशो हाच पाहिजे, 1 वाटी तांदूळ असतील तर पाव वाटी उडदाची डाळ. या दोन्हीलाही स्वच्छ धुया. डाळ तांदूळ स्वच्छ धुतले, यामध्ये आता भरपूर पाणी घालू आणि याला 3 ते 4 तास भिजून द्यायचं. चला तर 3 ते 4 तास झालेले आहेत, तोपर्यंत आमचं बाकीचं शूट आम्ही उरकून घेतलं. <laughs> चला आता डाळ आणि तांदूळ आपले चांगले भिजलेले आहेत. आता यांना बारीक करायचं आहे. अगदी आपण इडली डोशाचं पीठ कसं वाटतो तसं चांगलं निथळून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. अगदी थोडंसं पाणी घालू आणि याला एकदम बारीक वाटून घेऊ, जसं इडलीचं एकदम मौसूद पीठ करतो ना तसं.
तर चला सगळे डाळ तांदूळ आपण वाटून घेतले आणि हे बघा असे छान बारीक वाटले गेलेले आहेत. खूप पाणी घातलं नाही त्यामुळे हे बघा हे इतपत असं घट्ट आहे. यापेक्षा पातळ करू नका, नाहीतर गुलाबजामून चपटे होतील, त्यांना नीट आकार देता येणार नाही. तर आपलं हे मिश्रण तयार झालंय, ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात आणि याचा पाक करून घेऊ. चला तर पाकासाठी पातेलं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये घ्यायची आहे साखर. साखर आपण 1 कप घेतली आहे, तर साधारण 0.75 कप पाणी घालूया किंवा थोडं जास्त झालं तरी चालेल. 1 कप असेल तर 1 कप साखर पुरेल. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि साखर याच्यात विरघळवून घ्यायची, सतत ढवळत राहायचं. तर चला साखर पूर्ण विरघळलेली आहे, पाकाला उकळी आली, गॅस कमी करायचा आणि याला मंद आचेवर एकतारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचं. मी तुम्हाला शेवटी सांगेन एकतारी पाक ओळखायचा कसा, रवा लाडूला असतो तो पाक लागतो आणि याला किती वेळ लागला हे पण सांगेन. तर साखर विरघळून पाकाला उकळी आल्यानंतर 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर ठेवलं होतं. चेक करूयात. तर चमच्यावर थोडा पाक असतो, फुंकर मारून गार करायचं. आता आपण बघतोय तर अजिबात तार होत नाही, गुलाबजामुनसारखा असा फक्त चिकट पाक तयार झालाय, पण आपल्याला एकतारी हवाय त्यामुळे अजून 2-3 मिनिटं शिजवूया. तर चला अजून एक 4 ते 5 मिनिटं उकळलं आणि पाक उकळायला लागल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 7 ते 8 मिनिट झालेली आहेत. पाक आता घट्ट दिसू लागलाय, चेक करूया. तर एका ताटलीवर थोडासा पाक टाकायचा, याला गार होऊन द्यायचं, थोडी फुंकर मारायची. तर चला पाक चेक करूया. तर हे बघा आता तुम्हाला तार दिसतीये ना, बोटावर असं केलं की दोन्ही बोटं चिकटली जात आहेत आणि लांब केली की तार तयार होतीये. याचा अर्थ आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. गॅस मी आधीच बंद केलाय म्हणजे खालचा पाक पुढे जायला नको. आपला पाक तयार झालाय, पण काय होतं ना, हा पाक क्रिस्टलाइज होऊ शकतो, म्हणजे साखरेचे कण जमा होऊ शकतात. तसं होऊ नये म्हणून यामध्ये 2-3 थेंब लिंबाचा रस घालायचा आणि याला मिक्स करायचं. याने पाक स्वच्छ पण होतो आणि क्रिस्टलाइज होत नाही. चला आता हा पाक आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि आपल्या गुलाबजामुनकडे वळू. चला पीठ वाट बघतंय कधीचं, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये घालायची बेकिंग पावडर किंवा तुम्ही खाण्याचा सोडा घालू शकता, मी पावडर घालते. याला मिक्स करूया. बेकिंग पावडर चांगली मिसळली गेली पाहिजे. सोबतच आता घालूया पाव चमचा खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर 1 चमचा आणि खाण्याचा सोडा पाव चमचा. सोडा जास्त घालायचा नाही आहे, एक वेळ पावडर जास्त झाली तर चालेल पण सोडा नको. चला आपण याला चांगलं फेटून घेऊ. हे चांगलं फेटलं, आता यामध्ये जाईल लाल रंग खाण्याचा. हा माझ्याकडे जेल रेड कलर आहे, फूड कलर आहे. तुमच्याकडे जर पावडरवाला मिळत असेल तर तो घाला. हा खूप कमी लागतो, पावडर असेल तर थोडा जास्त लागेल. याला मिक्स करूया. मला आठवतंय माझी आई मला हे गुलाबजामून अजिबात खाऊन द्यायची नाही, मला हेच खायला आवडायचे. याचं कारण म्हणजे याच्यामध्ये रंग खूप वापरलेला असतो ना, म्हणून आई ओरडायची. आणि जे बाजारामध्ये मिळतात ना गुलाबजामून, तर ते असेच केलेले असतात, फक्त याच्यामध्ये मैदासुद्धा वापरला जातो. आपण बिना मैद्याचे करतोय. तुम्हाला पाहिजे तर एवढ्या प्रमाणासाठी पाव कप मैदा वापरू शकता. तर हे बघा रंग याच्यात मिसळलाय, बाटलीवर तर लाल रंग लिहिलाय, बघूया आता तळल्यानंतर कसा आहे, कारण हा थोडा गुलाबी दिसतोय ना माझ्या ड्रेससारखा.
चला, रंग तर मिसळलाय, आता तळायला घेऊ. चला, तेल तापायला ठेवलं आहे कढईमध्ये आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तुम्ही म्हणाल ही रंगबिंग वापरते ना, ऑर्गॅनिक तेलाचं काय सांगते, <laughs> तर कधीतरी असे पदार्थ चालतात आणि म्हणूनच माझी आई खाऊन द्यायची नाही आणि मला हेच खाऊ वाटायचं. चला, आता तेल कसं तापलं ते आधी बघूया. हे बघा, पिठाचा गोळा टाकला, पटकन वर येतो, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे की नाही, हे खूप पातळ असतं, त्यामुळं गुलाबजामून हे असे तळायला सोडताना गॅस आपल्याला खूप मोठा करायला नको, पण मध्यम ठेवूया, म्हणजे तेल एकदम जास्त असं गार होणार नाही. अगदी छोटे छोटे गुलाबजामून तळायला सोडायचे. शक्यतो एक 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 असं टाकायचं, म्हणजे मग आकार चांगला येतो. असं भज्यासारखं पटापटापटा नाही टाकायचं, तरी पण शेपटी येतीच आहे याला. जाऊ द्या, आपल्याला काय आहे. पूर्वी आमच्या शाळेत जे मिळायचे ना, ते तर अगदी काही मोठे काही लहान असायचे, मग आम्ही त्यातले मोठे मोठे बघून निवडायचो. किती छान दिसतंय ना हे, मनस्वीला खूप आवडेल हे. आणि हे तळायला टाकण्यासाठी अशी खूप तेलाची गरज नाही बरं का, ते बुडतील एवढं तेल असलं तरी पुरेसं आहे. चला, सगळे गुलाबजामून टाकलेले आहेत. गॅस आता करूयात कमी आणि यांना तळून घेऊ. हा बघा कसा झाला आहे वाकडा, एकदम असा छत्रीसारखा. <laughs> हे तळायला फार वेळ घेत नाहीत बरं का, छान पटकन तळले जातात, छोटे असतात ना त्यामुळं. गॅस आता मी कमी केला आहे आणि यांना 2 मिनटं तळून घेणार आहे. तर चला, याला 2-3 मिनिटं छान असं तळून घेतलं आहे. हे गरम गरम काढायचे आणि इथं आपण जो पाक करून ठेवला ना त्यात टाकायचे. जिलेबी कशी आपण करतो तसं तळायची, काढली की पाकात घालायची. पहिले 2-3 आहेत ते काही ते गोल आले, बाकीचे थोडेसे वाकडे वाकडे झालेत. आता हे टाकलेले गुलाबजामून आहेत, यांना एकदा हलवायचं आणि एक 2-3 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण दुसरी बॅच तळूया. चला तळून घेऊया. आता हे बघूयात गोल येतात का, प्रॅक्टिस झाली आहे ना आता. मी घरी पण 2-3दा करून बघितले, बिना रंगाचे केले होते घरचे, आता तुम्हाला दाखवताना रंग घालून करते. चला आता ही बॅच तळतीये तोपर्यंत हे गुलाबजामून आपल्याला बाहेर काढावे लागतील. पाक यांनी छान शोषून घेतलाय, एका ताटामध्ये काढायचे, चांगले निथळून घ्यायचे हा पाकातून. सोपी आहे ना रेसिपी. आणि तुम्हाला माहिती आहे दुसरी बॅच आता गोल गोल आली आहे बरं का, तुम्हाला दाखवते. कसं आहे ना, हे पदार्थ आपण काही नेहमी नेहमी करत नाही, त्यामुळं जसं जमेल तसं करायचं. तरी पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी 2-3दा ट्राय केलेत बरं का बिना रंगाचे, कारण प्रमाण समजणं गरजेचं असतं ना. चला हे काढून घेतले. आता हे बघा, ही दुसरी बॅच म्हटलं ना छान गोल गोल आली आहे, छान म्हणजे अशी थोडी तरी गोल आली आहे. हे पण आता काढूया, पाकात टाकूया.
याला पुन्हा चांगलं मिसळायचं आणि दुसरी बॅच तळेपर्यंत झाकून ठेवायचं. तुम्हाला वाटलं पाक असा खूपच गार झाला आणि ओढला जात नाही तर थोडासा गॅस चालू करून गरम करून घ्या. चला आता हे जे तयार केलेले गुलाबजामुन आहेत यावर लावायची साखर. आमच्या इकडे मिळायचं ना ते थोडं असे ऑरेंज कलरचे मिळायचे, ऑरेंजिश रेड कलर कसं असतं तसे. हे थोडेसे गुलाबीश रेड दिसत आहेत, पण येस रंग कसा काय असे ना, झालेत ना भारी. आली का शाळेची आठवण? मला तर खूप आली, कारण माझी मला कधी खाऊन द्यायची नाही. आता मी खूप खाणार आहे आणि मनस्वीला पार्थला पण देणार आहे. चला तर अशा प्रकारे आपण उरलेले सगळे गुलाबजामून एक एक बॅच तळायची, तोपर्यंत दुसरी मुरवायला ठेवायची, ती काढायची, दुसरी टाकायची आणि काढलेल्या ह्याला साखर लावायची. आहे की नाही सोपं? तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने गुलाबजामून करायचे असतील तर जरूर करा. रंग वापरायचा नाही तर नका वापरू, प्लेन केले तरी चालतील, चवीला तसेच लागतात जसे आपले पूर्वी मिळायचे ना तसे. आता याला आमच्याकडे म्हणतात कोरडे गुलाबजामून. तुमच्याकडे काय नाव होतं हे मला कमेंटमध्ये सांगा. बरेच जण सुके रसगुल्ले म्हणतात, कुणी लाल बोरं म्हणतात, बरीच नावं आहेत. तुमच्याकडचं नाव कमेंटमध्ये सांगा. एकदा ही रेसिपी जरूर करा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.